उरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशाही उरामंदी वाट गेली, शिनर धुळी वाणी जाव नेलं वाऱ्यानं, अवकाळी वादळात जीवन पेटून गेलं. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा.
काय चर्चा झाली? सांत्वन भेट घेतली आणि मुख्यमंत्री देखील आपण चर्चा केली, नोटिंग देखील केली, काय सांगा? लोटू नका यार प्लीज.
ह्या दोन तीन दिवसात आत्ताच्या तरी राज्याला माहिती मिळाली की क्रूरपणे ती हत्या झाली. तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो, तिचा चेहरा ओळखायला येत नाही. हे सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे. लोक खूप हळहळ करतायत, खूप मोठमोठाले दगडं घालले लेकीचा. आत्ताही मी ते फोटो बघितले, मी आधी बघितले नव्हते. इतकं वाईट कृत्य त्या नराधमाने केलं. म्हणून मी सरकारला असं सांगतो, फाशी मिळणार नाही. कोपर्डीच्या प्रकरणात आणखीनही आरोपीला फाशी नाही मिळाली. जर खरंच त्या तीन वर्षाच्या लेकीला तुम्ही लाडकी लेक म्हणता, लाडकी बहीण म्हणता, तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेक वाचवायची असेल तर फाशी होईल का नाही ही शंका आहे. त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका,
एकदम करेक्ट.
तुम्ही एन्काउंटर करून टाका. हे चार्जशीट काय लवकर येणार नाही, हे साक्ष पुरावे काय लवकर सापडणार नाहीत, पळवाटा कायद्यातल्या खूप शोधल्या जाणार. जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची. दोन महिन्याच्या आत चार्जशीट दाखल करून बाललैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे, जो अधिनियम आहे, त्या अंतर्गत ही केस चालवायची, सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची. दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची. दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे, तरच राज्यात धाक जाईल. पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काउंटर करणे, तर तुम्ही लाडकी लेक म्हणा, लाडकी बहीण म्हणा, नसता तुमच्या तोंडाला काळं फासून घ्या तुम्ही सरकार म्हणून. नसता दुसरं दोन महिन्याच्या आत केस संपवायचे म्हणजे संपवायचे. आणि जर तुम्ही हे नाही दोन महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच धाक बसल, दरारा निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती, लेकीबाळींवरती पुन्हा होणार नाही. आणि तुम्ही असं नाही केलं तर पूर्ण राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार.